नमस्कार, ही आहे प्रसादाची आमटी. तर कुठल्या प्रसादाची आमटी आणि कुठे बनली जाते ते आपण पाहूया. तर पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात आणे गावात ही 2 दिवसाची रंगनाथ स्वामी महाराजांची यात्रा उत्सव भरतो. ह्या उत्सवामध्ये हा महाप्रसादासाठी ही आमटी बनली जाते. ह्या आमटीसोबत भाकरी असते, ती बाजरीची भाकरी आणि गावागावातून ह्या भाकऱ्या बनवून आणल्या जातात आणि ट्रक भरून ह्या भाकऱ्यांची मिरवणूक ही काढली जाते. आणि भाकरी आणि ही आमटी, बाजरीची भाकरी आणि ही आमटी ह्याचा महाप्रसाद दिला जातो. जवळजवळ 40 जम्बो कढया भरून ही आमटी बनली जाते. तब्बल ह्या आमटीसाठी 8 लाखांचे मसाले, मसाले बेसिकच आहेत पण मसाल्याचा खर्च 8 लाख रुपये आहे. अशी सगळ्यात मोठी ही आमटी यात्रा आणि आमटी भाकरी यात्रा अशी ह्याला नाव आहे. आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्या नंबरची ही आमटी भाकरी यात्रा आहे आणि हा मोठा उत्सव असतो. जवळपास लाखापेक्षा जास्त भाकऱ्या ट्रक भरून तिकडे मागवल्या जातात आणि साहित्य अगदी मोजकंच आहे, पण त्या साहित्यामध्ये इतक्या आमटीला छान चव येते आणि आमटीच्या साहित्याचा जो मसाल्याचा खर्च जवळजवळ 8 लाखाच्या वर म्हणजे किती असतो ते पहा. लाखोच्या संख्येने भाविक ह्या महाप्रसादाचा लाभ घेतात. आता आपण ह्या आमटीसाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. ही आमटी आहे तूरडाळीची आमटी. तर तूरडाळ मी शिजवून घेतलेली आहे बघा, त्यामध्ये फक्त हळद आणि हिंग घातलेला आहे आणि अगदी सगळे मसाले, बेसिक मसाले सगळे घरात अस्तित्वात असलेले मसाले आहे. आणि मी अजून काय सगळे साहित्य काय काय घेतले ते पाहूया. सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे, चणा डाळीचं पीठ 1 चमचा, दाण्याची कूट घेतलेली आहे 1 चमचा, कोकम 5-6 घेतलेले आहे, लाल तिखट, गरम मसाला ह्याला पहिला लागतो, राई आणि जिरं घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे, मीठ, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरची, इतकं साहित्य ह्यासाठी आमटीसाठी घेतलेलं आहे. आणि सगळं साहित्य हे घरात अस्तित्वात असणारं साहित्य आहे, पण आमटीचं प्रमाण मोठं असल्यामुळे 9 लाखाच्या पर्यंत मसाले लागले जातात, कारण भाविक ही असंख्य संख्येने येतात, त्यामुळे तितका मसाला लागतो. तर आपण आमटी कशी बनवायची ती पाहूया. आमटी बनवण्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि ह्यामध्ये थोडंसं खोबरं आणि बेसन थोडंसं परतून घ्यायचंय. जेव्हा महाप्रसाद बनतो तेव्हा हे असं भाजून वगैरे घेत नाही, पण मला थोडंसं बनवायचंय म्हणून मी हे भाजून घेणार आहे. तर भाजून घेतल्याने खोबरं छान लागतं आणि महाप्रसादाच्या वेळी इतकं भाजलं जात नाही, म्हणून ते असं किसून असं डायरेक्ट घालतात त्यामध्ये आणि त्याला खूप छान चव येते. थोडंसं खोबरं भाजलं आणि थोडंसं डाळीचं पीठ भाजलं म्हणजे त्याला चव पण चांगली येते आणि कच्चपणा पण लागत नाही, त्यामुळे थोडंसं भाजून घ्यायचं. खोबऱ्यासोबतच मी डाळीचं पीठ पण घातलं आणि आता हे दोन्ही मी एकत्र थोडंसं परतून घ्यायचंय. आणि नंतर ह्यामध्ये भाजलेले शेंगदाणे आहेत, दाण्याची कूट ती पण घालून घेणार आणि थोडीशी ती पण अजून थोडीशी भाजून घेणार आहे ह्याच्यासोबतच. आपण ते पण पुढे पाहूया. बघा बेसन आणि खोबरं थोडंसं रंग बदललेला आहे बेसनचा आणि लाईट गेली होती त्यामुळे मी इंडक्शनवर कढई गॅसवर ठेवली होती, आता पुन्हा इंडक्शनवर आणली. आणि आता ह्यामध्ये दाण्याची कूट घालून घ्यायची आणि थोडीशी दाण्याची कूट पण ह्यासोबत परतून घ्यायची. टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही हे कच्चही घालू शकता, पण मी थोडंसं परतून घेते म्हणजे खमंग असा थोडासा अजून आमटीला खमंगपणा येण्यासाठी म्हणून परतून घेते. कारण जो महाप्रसाद बनला जातो त्यामध्ये भाजलं जात नाही, कारण खूप सारा असतो तो, खूप म्हणजे कितीतरी किलोचा असतो, लाखो हजारो किलोचा असतो तो बनवलेला खूप. आणि अशा आजूबाजूच्या गावातली लोक वगैरे रंगनाथ स्वामीच्या दर्शनासाठी येतात भाविक ते, आणि त्यांच्यासाठी ही आमटी बनली जाते आणि फेमस आहे खूप जुन्नरमध्ये, पुण्यातील खूप फेमस मंदिर आणि फेमस त्याची ही रेसिपी आहे आमटीची. तर आता हे खोबरं आणि हे सगळं भाजलेलं आहे, रंग पूर्ण आहे म्हणून मी थोडंसं तेल जास्त घेतलेलं आहे, म्हणजे जवळजवळ एक बघा 1.5 पळी एवढं तेल घेतलेलं आहे.
आमटी आहे बदललेला आहे.
म्हणजे किती होऊ शकतं तेल, ही मोठी पळी आहे ना वरणावाली, ह्या मोठ्या पळी इतकी तेल आहे. आता तेल गरम झालं की ह्यामध्ये मोहरी घालून घ्यायची, चांगली चटपट घालायचे, मिरची घालायची.
जिरं घालू द्यायचे.
ह्याऐवजी तुम्ही लाल मिरची पण घालू शकता, सुकी मिरची. कढीपत्ता पूर्ण स्लो करायची आणि गरम मसाला आणि लाल तिखट घालून घ्यायचं.
आता
मसाला करपू नये म्हणून गॅसची आच पूर्ण लो करून टाकायची.
बेसन आणि
दाण्याची कोट खोबरं सगळं घालून घ्यायचं आणि थोडंसं डाळीतलं पाणी घालून घ्यायचं. बघा किती छान असा तरी बघा किती छान येणार आहे आणि मसाला बघा किती छान वाटतोय ना, रंग बघा किती छान आमटीला आलेला आहे. आमटी घालायच्या, वरण घालायच्या आधीच डाळ रंग बघा किती छान आलेली.
शिजलेली डाळ घालून घ्यायची.
मीठ घालायचंय आपल्याला जितकं आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय आणि गूळ घालायचंय, कारण आपल्याला ह्यामध्ये कोकम पण घालायचे, 3-4 कोकम. आता व्यवस्थित अशी खळखळून अशी उकळी काढून घ्यायची.
बघा आमटीला तरी बघा किती छान आलेली आहे. अजून तर त्याला उकळी पण आलेली नाही मिळत. आणि ही आमटीची टेस्ट इतकी अप्रतिम असते की त्यामध्ये गरम मसाला आहे, लाल तिखट आहे, धान्याची कूट, शेंगदाणे सगळं, आणि त्याच्यामध्ये ही प्रसादाची असल्यामुळे अधिकच सुंदर आणि टेस्टी ही आमटी बनली जाते. आणि ही आमटी बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. बाजरीच्या भाकरीमध्ये चुरून घ्यायची आणि खाल्ली जाते. जर आपल्या घरी तुम्हाला बाजरीची भाकरी बनवता येईल तर त्यामध्ये तुम्ही ही बनवू शकता, किंवा ज्वारीची, तांदळाची भाकरी, आपण रोजच्या जेवणात जी भाकरी बनवतो, चपाती बनवतो, त्यासोबत ही आमटी खाऊ शकता. आणि खूप छान अशी ही आमटी बनली जाते. जवळजवळ 9 लाखाचे मसाले, मी सुरुवातीला पण बोललेली आहे, 9 लाखाचे मसाले ह्यामध्ये पडले जातात. तर ही आमटीला चव बघा किती छान असेल, त्यावरूनच समजा.
बघा आमटी मस्त खळखळून उकळलेली आहे. ह्यावर आता थोडीशी कोथिंबीर घालायची आणि बघा खरंच खूप छान आमटी झाली. आता ही मी काढून घेते एका बाउलमध्ये आणि एका प्लेटमध्ये. मस्त अशी बघा किती छान अशी उकळी आलेली आहे. बघा
आमटी मी बाउलमध्ये काढून घेतली. बघा छान अशी ही प्रसादाची आमटी तयार झालेली आहे. आणि तुम्ही ही अशा प्रकारे बनवून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा की ताई माझी आमटी मी बनवली आणि खूप छान झाली. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.